नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. नवी मुंबईचं राजकारण सध्या एका नव्या संघर्षाच्या उंबरठ्यावर उभं आहे. कारण आहे बेलापूरमधील एक जागा, जिथे आमदार manda mhatre रुग्णालय उभं करायचं स्वप्न पाहतायत आणि तिकडे स्थानिक नागरिक मात्र मैदान हवं अशी जोरदार मागणी करतायत. हीच जागा सीआरझेड क्षेत्रात येत असल्याने आता सगळा वाद थेट कोर्टाच्या दरवाजात पोहोचलाय. कोर्टात याचिकेवर सुनावणी झाली आणि आता 4 ऑगस्टला तिथे प्रत्यक्ष पाहणी करून निर्णय घेण्याचे आदेश दिले गेलेत. पण खरा वाद त्यापेक्षाही खोल आहे. याच मुद्द्यावरून बेलापूरच्या भाजप आमदार manda mhatre यांनी थेट वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर टीका करत ही नोटीस त्यांच्या इशाऱ्यावर काढण्यात आली आहे असा आरोप करत राजकीय गदारोळ उभा केला. इतकंच नाही तर त्यांनी थेट गणेश नाईक यांच्या वयावर टिप्पणी करत म्हटलं की वय झालंय, काय करावं हेच कळेनासं झालंय. त्या नेमकं काय म्हणाल्या पाहूया.
जानबूझकर ये टाइम पास चल रहा है. अभी तक आधा हॉस्पिटल बनता था तो बहुत लोगों को उसमें सुविधा और काम प्राप्त होता था, मगर वारंवार अभी क्या उम्र के हिसाब से इंसान को सूझ नहीं रहा है क्या करना चाहिए.
एक महिला आमदार थेट पक्षातल्या मंत्र्यावर असे आरोप करताना दिसली आणि त्यामुळे नवी मुंबईच्या राजकारणात स्फोट झाल्यासारखं वातावरण निर्माण झालंय. पण ही पहिली वेळ नाहीये. manda mhatre आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्ष हा आजचा नाही, तो जुना आहे. 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश करण्याच्या मुद्द्यावरही हे दोघं एकमेकांविरुद्ध उभे ठाकले होते. गणेश नाईक यांनी सरकारसमोर अटी ठेवल्या होत्या, तर manda mhatre यांनी थेट त्यांच्या भूमिकेला विरोध करत टीकेची झोड उठवली होती. हे एक सांगतं की नवी मुंबईत एक अदृश्य सत्ता संघर्ष सुरू आहे. एकीकडे जुनी राजकीय इमारत गणेश नाईक यांची, जी वर्षानुवर्ष नवी मुंबईवर राज्य करत होती, आणि दुसरीकडे manda mhatre 2014 मध्ये गणेश नाईक यांना पराभूत करत राजकारणातील दिशा बदलणारी ताकद. त्यांनी 2014, 2019 आणि 2024 या तीनही निवडणुकांमध्ये सलग विजय मिळवत हॅट्रिक साधली, जी हॅट्रिक खुद्द गणेश नाईक यांनाही साधता आली नाही. म्हणजे एकीकडे 6 वेळा आमदार राहिलेलं मोठं नाव आणि दुसरीकडे सलग 3 वेळा विजय मिळवणारी महिला आमदार, यातूनच संघर्षाची खरी दिशा स्पष्ट होते. गणेश नाईक यांनी 1990 मध्ये शिवसेनेकडून सुरुवात केली, मग राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले आणि आता भाजपमध्ये आहेत. पण त्यांच्या प्रत्येक टप्प्यावर हॅट्रिक कुठेतरी निसटलीच. 1999 मध्ये शिवसेनेचे सीताराम भोईर यांनी त्यांचा पराभव केला. 2014 मध्ये manda mhatre यांनी त्यांना हरवलं आणि ऐरोलीमध्येही त्यांचे पुत्र संदीप नाईक 2 वेळा आमदार झाले तरी 2019 मध्ये तिकीट वडिलांना देऊन हॅट्रिक पासून दूर राहिले. आता 2029 मध्ये गणेश नाईक यांचं वय 80च्या आसपास जाईल आणि त्यामुळे तिकीट मिळण्याची शक्यता फारच कमी आहे. म्हणजेच हॅट्रिक मिळवायची संधी वयाच्या उंबरठ्यावर येऊन दरवाजा बंद होण्याची शक्यता आहे.
एकेकाळी नवी मुंबई हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जायचा, पण आता नाईक पितापुत्रांच्या पराभवानंतर तो गड डळमळीत होऊ लागलाय. याच पार्श्वभूमीवर बेलापूर मतदारसंघात manda mhatre यांचं वर्चस्व हे भाजपसाठी केवळ निवडणुकीचं नव्हे तर रणनीतीचं केंद्रबिंदू आहे. त्यांचं प्रत्येक विधान, प्रत्येक निर्णय हा नाईक कुटुंबाला थेट आव्हान देणारा ठरतोय. त्यामुळे मैदान हवं की रुग्णालय हा प्रश्न केवळ नागरी गरजांचा नाही तर सत्तेच्या संघर्षाचा, प्रतिष्ठेच्या लढाईचा आणि भविष्यातील राजकीय समीकरणांचा प्रश्न बनतोय. गणेश नाईक यांचं वय, त्यांचा अनुभव, त्यांच्या पिढीजात राजकारणाचं साम्राज्य आणि manda mhatre यांचा आक्रमक स्वभाव, भाजपमधील मजबूत पकड आणि सातत्याने वाढत जाणारं स्थान, हे सगळं पाहता नवी मुंबईतील राजकीय भूकंप अजूनही थांबलेला नाही, तो केवळ स्थगित झालाय. एकीकडे हक्काचं मैदान मागणारे नागरिक, दुसरीकडे हॉस्पिटलसाठी झगडणारे आमदार आणि मधोमध कोर्टाचा निर्णय, हे सगळं येत्या काळात नवी मुंबईतल्या राजकीय वारे कशा दिशेने वळणार याचं उत्तर ठरवणार आहेत. पण इतकं मात्र नक्की, manda mhatre आणि गणेश नाईक यांच्यातील संघर्ष हे केवळ दोन व्यक्तींचं राजकारण नाही तर दोन विचारधारांचा, दोन पिढ्यांचा आणि दोन राजकीय परंपरांची टक्कर आहे, जी नवी मुंबईच्या राजकीय नकाशावर कायमच ठसणार आहे. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.